Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा. सुरगाणा खळबळजनक मुख्याध्यापकाचा मद्यपान करून अपरात्री महिला अधीक्षकाला कॉल करून अश्लील वर्तन, ग्रामस्थांसह महिलेने गाठले प्रकल्प कार्यालय. आंबूपाड्याच्या आश्रमशाळेतील प्रकार, तात्काळ कार्यवाही करा अन्यथा. सुरगाणा तालुक्यातील आंबूपाडा आश्रमशाळा येथे गेल्या अनेक दिवसापासून मुख्याध्यापक माणिक बच्चाव हे शाळेवर बेशिस्त वागणूक करत आहेत. शाळेची अवस्था एकदम खालावली असून विद्यार्थ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. रात्रीच्या वेळी मद्यपान करून मुलींच्या वसतिगृहामध्ये मुलींना त्रास देणे अथवा रोजंदारी महिलांशी बेशिस्त वागणूक मुख्याध्यापक करत आहे. एका रोजंदारी महिला अधीक्षकाला रात्री दारू पिऊन भ्रमणध्वनीद्वारे अश्लील बोलणे, नको त्या मागण्या करणे असे प्रकार करत असल्याचा धक्कादायक आरोप संबंधित महिलेने केलाय. याबाबत मुख्याध्यापकाला वेळोवेळी सांगून देखील कोणीच दखल घेत नाही म्हणून विद्यार्थी व कर्मचाऱ्यांनी या तक्रारी पालकापर्यंत पोहोचवल्या होत्या. त्या अनुषंगाने पालकांनी शाळेवर जाऊन चौकशी केली, मात्र त्यांना दाद मिळाली नाही. या सर्व प्रकाराची प्रकल्प अधिकाऱ्यांना अनेकदा तक्रार करून देखील दखल घेतली जात नाही. हे आदिवासी आश्रमशाळा बेडसे येथील आदिवासी विद्यार्थ्यांचे दुर्दैव. रोजंदारी महिला कर्मचाऱ्यांनी व ग्रामस्थांनी कळवण प्रकल्प गाठून या बेशिस्त अश्लील वर्तन करणाऱ्या व आदिवासी समाजाची लाज काढणाऱ्या महिलांची हेळसांड करणाऱ्या मुख्याध्यापकाविरुद्ध तक्रार करून त्याची चौकशी महिला पथकाकडून करण्यात यावी, त्याचा तात्काळ त्याला सक्तीच्या रजेवर किंवा त्याची बदली करण्यात यावी असे निवेदन दिले आहे. या गंभीर प्रकाराची वेळेत चौकशी नाही झाली तर आंदोलनाचा इशारा ग्रामस्थांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना दिलाय. या गंभीर प्रकाराबाबत कळवण प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी अकुनुरी नरेश काय कारवाई करतात हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सुरगाणा.
विश्वनाथ भोये, मी रोजंदारीची स्त्री अधीक्षिका, तालुका सुरगाणा, आंबूपाडा, बेडसे ह्या शाळेवर मला नेमण्यात आलेले आहे आणि त्या शाळेवर गेल्या मी 2-3 महिन्यापासून काम करते. तिथल्या मुख्याध्यापकांनी मला काही गोष्टीविषयी विरोध करून आणि मला अश्लील शब्द वापरले आहेत आणि मानसिक त्रास दिलेला आहे. रात्री अपरात्री मला त्यांनी कॉल केलेले आहेत, कॉलचाही पुरावा आहे माझ्याकडं. आणि रात्री मद्यपान करून मला बोलवायचा प्रयत्न केला, विनाकारण बोलण्याचा प्रयत्न केला, पोरींशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि काही गोष्टींवरनं मला त्यांनी मानसिक त्रास दिला आहे आणि जातीवाचक शब्द पण बोलले आहे, अश्लील शब्दांनी माझा अपमान केला आहे. या प्रकारे मी त्या त्या शाळेवरनं निघून आलेले आहे आणि इथं ऑफिसला मी लेखी पत्र दिलेलं आहे. गेल्या 6 दिवसापासून त्या लेखी पत्राचा मला कोणत्याही प्रकारे योग्य तो पुरावा दिलेला नाही आहे आणि मी शाळा सोडून आलेले आहे. जोपर्यंत मला ऑफिसवरनं काही गोष्टीचा पुरावा भेटत नाही तोपर्यंत मी त्या शाळेवर हजर होणार नाही.
मी संजय सीताराम कडे, माझे बेडसे गाव आहे. मी ग्रामस्थ आहे. या शासकीय आश्रमशाळा आंबोपाडा बेडसे येथे रोजंदारीचे जे शिक्षिका आहेत किंवा रोजंदारीचे जे स्वयंपाकी आहेत त्यांच्यावरती मुख्याध्यापक बच्छाव सर हे नेहमी रोजंदारी असल्यामुळे दबावाखाली वागवतात, त्यांच्यावरती दबाव टाकतात, त्यांना धमक्या देतात. आज आम्ही प्रकल्प कळवण येथे खूप वेळा तक्रार केली, पण कोणीही ऐकून घेतली नाही. आज आम्ही पुराव्यानिशी अर्ज दिलेला आहे. जर 2 दिवसामध्ये त्या मुख्याध्यापकाला त्या शाळेवरतून काढलं नाही तर याचे परिणाम वाईट होतील, अशी आम्ही इथं मीडियासमोर ग्वाही देतो आणि थांबतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.